आज आपण Anumadhu Kitchen मध्ये हॉटेल सारखं साउथ इंडियन स्टाईल सांबारची रेसिपी पाहणार आहोत. तर बघा, मस्त सांबारला रंग आलाय आणि चव तर एकदम भन्नाट या सांबारची लागते. हे sambar तुम्ही इडली, डोसा, मेदूवडा, उत्तप्पा, आप्पे या सगळ्या साउथ इंडियन डिशेस सोबत बनवू शकता. अतिशय सोप्या पद्धतीने sambar घरी कसं बनवायचं ते पाहूया. Sambar बनवण्यासाठी इथे मी एक छोटा कप तुरीची डाळ घेतली आहे. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार डाळ घेऊ शकता. डाळ कुकरमध्ये काढायची. आता डाळ दोन तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. तर डाळ धुवून घेतली, यामध्ये घालूया पाणी. तर डाळ बुडेल इतकं पाणी घालायचं. मग यात पाव चमचा हळद आणि एक चमचा भर तेल घालायचं, म्हणजे डाळ छान शिजली जाईल. कुकरचं झाकण लावून कुकरच्या तीन चार शिट्ट्या करून घ्यायच्या. तर पहा, इथे डाळ शिजली आहे. आता विक्सने डाळ घोटून घेऊ. यात अर्धा ग्लास पाणी घालायचं व डाळ घोटून घ्यायची. खूप जास्त डाळ घोटू नका, थोडीशी डाळ दिसली पाहिजे. तर इथे मी काही भाज्या घेतल्यात. तर पहा, बटाट्याचे तुकडे करून घेतलेत. त्याचप्रमाणे एक वांग, दुधी भोपळा, शेवगाच्या शेंगा आणि गाजराचेही तुकडे करून घेतलेत. एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घेतलाय. दोन मोठे कांदे उभे पातळ चिरून घेतले आहेत आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. आता आपण sambar बनवूया. त्यासाठी गॅसवर कढई ठेवली आहे. यात तीन चार चमचे तेल गरम करून घेतलं. यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे मोहरी फुलल्यावर पाव चमचा मेथी दाणे, पाच सहा कढीपत्त्याची पानं, पाव चमचा हिंग घालायचा. दोन तीन सुक्या लाल मिरच्या घातल्यात. मग यात घालायचा आहे उभा पातळ चिरलेला कांदा. तर दोन मोठे कांदे आहेत. कांदा छान परतून घेऊ. कांदा हलका गुलाबी परतून झाल्यावर यात एक मोठा चिरलेला टोमॅटो घालायचा. टोमॅटो ही दोन मिनिटं परतून घेऊ. टोमॅटो खूप जास्त मऊ परतायचा नाही. आता यामध्ये घालूयात दीड चमचा काश्मीरी मिरची पावडर, ज्याने सांबारला रंग व चव दोन्हीही छान येईल. दोन चमचे sambar मसाला, एक चमचा धने पावडर आणि सर्व भाज्या घालायच्या. भाज्यांमध्ये इथे मी दुधी भोपळा, वांग, गाजर, बटाटा, शेवगाच्या शेंगा घेतल्यात. भाज्यांचे असे मोठेच तुकडे करायचे, म्हणजे सांबारमध्ये छान लागतात. याला मिक्स करून घ्यायचं. हे सर्व मसाले या भाज्यांना व्यवस्थित कोट झाले पाहिजे. गॅस मोठा करायचा नाही, मंद आचेवरच परतायचं, म्हणजे मसाला जळणार नाही. आता यात भाज्यांपुरतं मीठ घालायचं, म्हणजे भाज्या लवकर शिजतील. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. आता यात अर्धा ग्लास कोमट पाणी घालूया आणि झाकण ठेवून कमी गॅसवर पाच सहा मिनिटं एक वाफ काढून घ्यायची. भाज्या आपल्याला सत्तर ते ऐंशी टक्के शिजवून घ्यायच्या आहेत.
साधारण सात मिनिटांनी चेक करूया. तर पहा, भाज्याही ऐंशी टक्के शिजल्या आहेत. आता यात शिजवून घेतलेली डाळ घालायची आणि अर्धा ग्लास पाणी. एकदा याला मिक्स करून घ्यायचंय. sambar हे जास्त घट्ट नसावं, थोडंसं पातळच असलं पाहिजे, म्हणून आवश्यकतेनुसार तुम्ही पाणी ऍड करा. तर चिंचेचे चार पाच तुकडे मी थोड्याशा पाण्यात भिजत ठेवले होते, तर यात दोन तीन चमचे चिंचेचं पाणी घालायचं. सोबतच यात एक टेबलस्पून गूळ घालायचा आणि चवीनुसार मीठ घालायचं. मीठ प्रमाणातच घाला, कारण आपण भाज्या शिजवतानाही मीठ घातलं होतं. आता गॅस मोठा करून सांबारला मस्त उकळी आणायची. तर तुम्ही पाहू शकता सांबारला मस्त खळखळून उकळी आली आहे. अगदी मस्त रंग आलाय सांबारला. याला एकदा हलवून घ्यायचं आणि गॅस कमी करायचा व झाकण न ठेवता याला एक चार पाच मिनिटं असंच उकळवत ठेवायचं. तर चार पाच मिनिटांनी sambar उकळलेला आहे. तर बघा काय मस्त रंग आलाय, भाज्याही शिजल्या आहेत. हॉटेलसारखं साउथ इंडियन स्टाईल sambar तयार झालं आहे. आता यावर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून गॅस बंद करूया. हे गरमागरम वाफाळतं sambar मऊ लुसलुशीत इडली सोबत सर्व करणार आहोत. अतिशय चविष्ट हे sambar लागतं. एकदा अशा पद्धतीने नक्कीच बनवून पहा. हे sambar तुम्ही इडली, डोसा, मेदूवडा, अप्पे, उत्तप्पा या सगळ्या साउथ इंडियन डिशेस सोबत बनवू शकता. अतिशय चविष्ट हे sambar लागतं. एकदा अशा पद्धतीने नक्कीच बनवून पहा. आजची रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि आपल्या anumadhu kitchen या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपी सोबत.